अभिमान.
मला आता आठवत नाही की हिंदी चित्रपट अभिमान मी किती वेळा पाहिला आहे. गेल्या शनिवारी मी, माझी पत्नी आणि मुलगा आम्ही तिघांनीही तो चित्रपट पुन्हा एकदा एकत्र बसून बघितला. माझी बायको लग्नाआधी जॉब करत होती. लग्नानंतर तिने परत जॉबसाठी प्रयत्न केला, पण काही जमलं नाही आणि मग मूल झाल्यानंतर तर सगळंच थांबून गेलं. तिला त्याचं नेहमीच वाईट वाटते आणि त्यावेळेस मी नेहमी त्या चित्रपटाचं उदाहरण देतो. ती माझ्यापेक्षा पुढे गेली असती म्हणून मी तिला पुन्हा प्रयत्न करू दिला नाही असं कारण देत. त्या चित्रपटातील नायिका एका खेडेगावातून आलेली असते. तिला परफॉर्म करायची, प्रसिद्ध व्हायची बिलकुल इच्छा नसते. फक्त नवऱ्याच्या इच्छेखातर ती गायला तयार होते. तिच्यातील कलागुणांमुळे ती काही वेळातच तिच्या गायक नवऱ्यापेक्षा खूप पुढे निघून जाते, प्रसिद्धी, पुरस्कार आणि पैशांच्या बाबतीतही. तेव्हा नवऱ्याला, त्या चित्रपटातील नायकाला असुरक्षित वाटायला लागतं. जो स्वतः आधी प्रसिद्धीने त्रासलेला असतो, ज्याला समजत नाही इतक्या पैशाचं, कीर्तीचं काय करायचं, त्याला या सर्व गोष्टींमुळे रात्र रात्र झोप देखील येत नसायची. पण त्याची पत्नी जेव्हा गायला सुरू करते तेव्हा त्याला वाटतं की तो मागे पडतो आहे. दिग्दर्शकाने हे सर्व इतकं सुरेख दाखवलं आहे की कुणालाही त्या अहंकारातून आलेल्या संघर्षाचं, असुरक्षिततेचं, दारूच्या आहारी जाण्याचं चित्र स्पष्ट दिसेल. चित्रपट पूर्ण करण्यासाठी थोडीफार गाणी, रडणे, इमोशनल सीन्स हे सगळं होऊन शेवटी कसे तरी ते दोघं एकत्र येतात आणि स्टेजवर एकत्र गातात. तो क्लायमॅक्स सीन आहे. खरं पाहता माझी चिंता इथून सुरू होते. चित्रपट संपतो तेव्हा आपल्याला वाटतं की आता सगळं ठीक होईल, पण खऱ्या आयुष्यात खरंच तसं होतं का? जो नवरा आपल्या पत्नीच्या प्रसिद्धीमुळे स्वतःला असुरक्षित समजत होता, मग अचानक घडून आलेल्या समजुतीमुळे एकत्र येऊन पुढे जाणे हे खरंच साहजिक आहे का? मी कुठेतरी वाचलं होतं, जखमा भरून येतात पण त्या खुणा तशाच राहतात. इथे काही गोष्टी स्पष्ट कराव्या वाटतात. जर त्या नायिकेने गाणं थांबवलं असतं तर तो त्या नटाचा नकळत पराभव झाला असता. जर सगळं पहिल्यासारखंच सुरू राहिलं असतं तर नवऱ्याला पुन्हा पूर्वी वाटलं तसं वाटणार नाही याची काय शाश्वती आहे? आणि जर तो नट त्याची ती घुसमट दाखवत नसेल तर तो आतल्या आत स्वतःला दाबतोय, आणि जर पुन्हा तसंच वागत असेल तर मग परत पहिले पाढे पंचावन्न. वरती सांगितल्याप्रमाणे जखमा भरून येतात पण त्या खुणा तशाच राहतात.
माझ्यासाठी मी जरी म्हणत असेल की मी माझ्या पत्नीला वरील गोष्टी लक्षात घेऊन नोकरी करू दिली नाही, पण खरंच जर तिला जाऊ दिलं असतं तर आमच्या आयुष्याचा क्लायमॅक्स काय झाला असता हे मला खरंच माहीत नाही. की माहीत आहे पण सांगायची हिंमत होत नाही. खुणा तशाच राहतात हे अगदी खरं आहे.